माळीन बाय काय करताय?
हम्म?
काय करताय?
काय नाही अहो, वांगे नाही आली.
आता वांगी टकोऱ्याला लागतात. काय घातलंय त्याला?
वांग्याला घातलंय गौरव माझी बुवा असर.
ग्रो मॅजिक वस्त्र.
दिस पप्पा ही वांगी कल्ली आव ह्याला झेपना.
त्याला काहीतरी आता काटे राहावं लागते. किती मोठी वांगी झाले? किती महिन्यात झालेत? तीन महिन्यात.
दोन तीन महिने.
हम्म, आणि मिरच्या मिरच्याचा आम्हाला संपा नाही तो लाल झाले.
होय होय. ते म्हणते ना मिरच्याच वापरे ना तुम्ही.
हम्म?
कालवण अहो ही वांगी छटावं लागते नी.
उलट्या पण मी हम्म, निम्मी छाटून बघू काय करायचे. ठीक आहे, आता का मिरच्या त्याला टाकले बोहास्त्र, grow magic, M I Veer, M I proud, बुरशीनाशक सगळं वापरले.
त्याला ना झेपाना दिस पप्पा. ऐका ना, ह्या वांग्यांना आहे ना मैत्रिणींनो वजन झेपाना अगं, ही लय वाढलेलं आहे.
आणि इकडं हम्म ते बघा कसं काय वांगी इथं.
तुम्ही लय टाकलं होतं काय?
हां, लय नाही टाकलं पण त्याला ग्रोथ जास्त आहे. बोहास्त्र ग्रो मॅजिक काय करतंय, जमीन भुसभुशीत करतंय. हां, खतातला आळ्या जाऊ घेऊ. आता ही वांग भाजल्यानंतर किती भारी लागतंय तुम्हीच बघा.
त्यांनी कुठनं बघायचं? कॅमेऱ्यात बघायचं, कुठं बघायचं?
हां, आणि इकडं टमाटे पण लावलेत. थोडं गर्दी झाली आहे, पाहिजे गर्दी कमी करावं लागणार आहे.
वांगी छटावं लागणार आहे वांग्या.
हम्म, वांगी छाटून जरा कमीच करू.
नाही ते वाढलेलं आहे हो.
हं, हो काही गोसावळ आहे. हो का, इकडं गोसावळ आहे, पुढं दोडका आहे इथं.
ठीक आहे ही गोसावळी.
कडेने पावटा लावलाय आणि वाल घेवडा लावलाय.
बर चलो.
आणि इकडं का हे आहेत काय टमाटे. हेच कालवण करून बघ बरं काय कसं काय लागते.
बर
आता रात्री अजून बाया लोकाची वांगी आणली होती,
एवढी वांगी निघली मैत्रिणींनो, लोकांची नव्हती आणली. इकडं कोथिंबीर, ही कोबू,
पालक कुठून आली, पण टमाट्या चौक
भेंडीला तांबटी लय जोरात आहे ती. काय नका करू त्याला.
त्याला कुठे
ह्याला वांग्यात घुसायचं म्हणलं ना दोन माणसं लागतात ते.
हां
म्हणलं नाही अहो, काय नाही वापरत आहे मी, खरं सांगते, मी एलिमेंटचं फक्त शॅम्पू वापरते.
हां, नॅचरल ना. आणि केस गळती पण
हा.
काय झालं?
कमी होती का नाही?
चेहरा आमच्या लताचा लय क्लिअर झालाय होय लता.
हो, विचारतात ना आता काय वापरताय, केसांसाठी काय वापरताय, चेहऱ्यासाठी काय वापरताय, ते सांगायचं आपण कुठलं प्रॉडक्ट वापरतोय ते एलिमेंटचं.
हा
ते हो, छान रिझल्ट आहे.
छान रिझल्ट आहे ना आमच्या लताचा चेहरा किती मैत्रिणींना गोरा झाला.
माझी केस तर किती कसली झाली होती,
ते अशी सुट्टी सुट्टी सुट्टी.
सुट्टी एवढे पातळ केस झालते माझे आणि लय असे ड्राय होते केस.
हा
आता छान वाटते तर माझी मलाच आवडतात.
लय तिघी चौघी जणी मला म्हणले ना की आका लता अशी पहिली ती आम्ही म्हणजे तुला पहिलं पण बघत होते ना, आता बी बघतो ते तर मग ते किती छान.
पहिला चेहरा हा.
ही जरा सिरियसली सगळ्या गोष्टी मैत्रिणींना फॉलो घेते त्या गोष्टींना, म्हणजे चेहऱ्याला ती क्रीम वगैरे लावणं हे करणं. आणि माझं कसं थोडंसं लक्ष येत नसायचं, पण मी आता पण त्याच्यावरती विचार करायला सुरुवात केली आणि खरंच मी पण आता लक्ष द्यायला सुरुवात केली. आणि केसांचा शॅम्पू कसा आहे?
लय भारी आवड, वास तर इतका सुंदर, लय इतका भारी वास येतो ना.
<laughs> सोनाला पण लय आवडला.
होय.
हो, सोना मला म्हणली मनीषा आता खरं.
हा, सोना पण वापरते ना.
हो, आणि मला पण लय ऑर्डरी पडतात आहेत मैत्रिणींना तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने.
तुझे पण केस छान झाले अहो. हम्म.
आणि शेतीतलं आम्हीच नाही वापरायला सुरुवात केली तर आमची ही पण वापरतात इथं, लतांती पण वापरतात आहेत, त्यांनी पण औषधं घेतलं इथं.
आम्ही पण वापरतोय. हो.
आणि गहू तुम्ही पेरला का आता?
हो, पेरलाय की. गहूला गव्हाला कांद्याला सगळ्याला वापरतो आम्ही.
बाहेरच्या माणसांचा रिझल्ट सांगण्यापेक्षा आता मला बाहेर कसं राहतं, तुम्ही एखादा माणूस म्हणतो बाबा आता मग आम्हाला कसं कळणार पुढच्यांना कसा हे केलं, तुम्ही ऑनलाईन विकताय मग फसवताय काय?
हम्म.
खरंच ऑनलाईनमध्ये माणसं फसवतात, त्याच्यामुळे माणसांचा विश्वास नसतो. ती पण आहे शंभर टक्के, कारण का नसतो विश्वास. पण ह्यातमध्ये जवळची माणसं आहेत, आता ही माझी सख्खी चुलत जावं आहे.
अगोदर आपण स्वतः रिझल्ट काढतोय ना, मग ह्यांना असं माहिती देतोय.
हा, आमच्या ताईंना पण दिलाय, आता आमच्या कामावल्या ताईत ना मैत्रिणीनो त्यांना पण दिलाय, त्यांना पण दिलंय सगळं पित्ताचं वांगावरलं.
हा हा. होय का?
हा, मला वाटत होतं ते घेतात का नाही, मग त्यांचं कसं रोज, पण मग मला म्हणल्या मनीषा ताई मला पण द्या
हा शॅम्पू यूज करते मी आणि हा फेस वॉश.
ही ही शॅम्पू घ्यायचा. आणि ती एलिमेंटची क्रीम आहेत ना सर, ओडिनिल क्रीम ही रात्रीचं लावताना झोपताना लावण्याची त्याची थोडीशी प्रोसेस वेगळी मैत्रिणींनो. ती ज्या ताई साहेबांना मी देईन ना त्यांना सांगेन ती कशी लावायची ती, त्याच्यात पण खूप मह ही आहे.
हो,
असं आता आम्ही चाललोय लग्नाला ह्या गोष्टीवरती. तुम्ही माणसाला आका रोज एक लग्न करते, पण आपली माणसं सोडून देऊन चालत नाही, जावंच लागतंय.
जावंच लागतंय ते आता.
असं ह्या गोष्टीवरती लगेच उरकतं आता.
तुम्ही काय यायचं लग्नाला?
तू तर आली नटून.
मग आता आजी आजीची आपला कधी आवरायचं ह्या उरकून आली.
कुणाचं लग्न आहे ग बाई?
माझ्या नातीचं.
बघा आमच्या मोनाच्या नातीचं लग्न आहे, ही मोनाची पोरगी आहे. <laughs> आलंच.
मग काय.
ही काय ही आमच्या दोघीचं चाललं होतं डिस्कशन, कसं जायचंय काय करायचंय.
हा, मग एकमेकीच्या मांडीवर बस.
आमची गाडी होती की नानाथ भाऊजींनी नेली आणि त्यांची फॅमिलीच नाही बसली त्यातमध्ये, मी कुठं मध्येच जाऊ म्हणलं जावा तुम्ही, मी येते कोणाच्या तरी गाडीत.
हा हा, या या पटकन.
आलोच उरकून. छान दिसते मोना, लगेच आली. हा दहाच मिनिटात येते उरकून.
Bye bye.
युजू भाऊ, जय गुरुदेव,
जय गुरुदेव. काय
जय गुरुदेव.
निघाली नाही गाडी झाली, पण ती मला कुंकू लावा लागतं चाललंय.
देवपूजा आता झाली. हम्म, दर्शनाचा फक्त राहिलं होतं, दर्शन घेतलं.
सौद्या सामान ताईंनी चाळून ठेवलं,
सौद्याचं सामान चाळून ठेवलंय, मसाल्याचं चाळून ठेवलं.
चाळून ठेवलं आणि आता ह्याला ऑइल करून आहे ना ते सौद्याचं आणि ते दोन्ही एकत्र टाकलं का?
नाही इकडं.
ते पण टाका त्यातच, कुठं आहे हां कुठून निघतं ती. ही कुटायचं चाललंय, मग नंतर ना खोबरं बारीक करून भाजून ही करून ताईट होते ना. ताईंला हाय आता सगळं माहिती, नानींला नाही एवढं जमत, ताईंलाही जमत आता. फक्त जपू ना बरं का. येऊ का मी?
जावा व्यवस्थित या.
आता त्या पित्ताचा काय फरक पडला का औषध दिलंय त्याच्यावर?
बरं वाटतंय.
गोळ्या बंद झाल्यात ना? बंद केल्यात ना गोळ्या?
गोळ्या खातच नाही.
तीन दिवस झालं. आणि ताईच्या चेहऱ्यावरती असं वांग आहे मैत्रिणींनो, तुम्हाला मी आज का दाखवते की आपल्याला परत चार दिवसांनी नंतर ना बघायचंय.
हम्म. गेल्यावर. हा.
हां, ही एवढा वांग आहे, ह्याच्यावरती ताईंना औषध दिलं, ही असा चेहरा आहे. आपण क्लिअर झाल्यावर बघू.
हो. चांगलं होतं.
माझा रिझल्ट बघूनच ताईंनी चालू केलं या. <laughs>
त्यांचं बघून म्हणलं मी औषध घेतले ते, बघू आता किती फरक पडतो.
हां हां, फक्त ती घेण्याची पद्धत आहे ना ती थोडी वेगळी आहे. कारण का घेताना ते कसं कसं आता त्यांना ना ओडिनिल क्रीम ही पण द्यायची. आता ब्लड प्युरिफायचं ह्याचं औषध दिलंय त्यांना. आता ओडिनिल क्रीम नव्हती का आपल्याकडं, आता आज आणली की ती देते. तुम्हाला हा चेहरा ताईंचा का दाखवला, कारण का रिझल्ट आहे ना आपल्यापासून सुरुवात केली पाहिजे, आपल्या माणसांपासून. त्याच्यामुळे आता ह्यातमध्ये मी प्रॉपर लक्ष द्यायला सुरुवात केली मैत्रिणींना, तर लक्ष दिलं पाहिजे. पहिलं मला एवढं माहीत नव्हतं आणि मी लक्ष पण देत नव्हते त्यातमध्ये. आता केली सुरुवात तर आपल्या बायकांना आधी क्लिअर करायचं एकदम खटाखटमध्ये, मग आपण चला. आता हिरवी साडी घातली आज मी छानपैकी. आता वरडत बसन परत ना म्हणे मनीषा ताईचं उरकतच नाही. तुम्हाला दाखवलं की आपलं मसाल्याचं काम बंद नसतं. आता ताईंला आणि ह्यांना येतं सगळं, ताईने हे शिकलं ते त्या. आणि आम्ही आज लग्नाला जायचंय म्हणून मिरची पावडर, हळद, लसूण चटणी सगळं करून ठेवलं काल हिरबळ. दोन दिवस आहे ना धुमधडाकाच लावला होता. कुठं जायचं असलं लग्नाला ह्याला की आधीच माहिती असतं ना मला की बाबा आपल्याला इकडं जायचंय तिकडं जायचंय. मग मी ना आधी घरच ते काम उरकून घेते. आम्ही काल मसाल्याचं पण भाजून घेतलं, कुठून फुलतं. आता राहिलेलं ताईंना कुठून खोबरंही टाकून ताई बारीक करून ठेवलेल्या, आलं की दुमलून घ्यायचं, झालं. काय ग गजर आणलं मैत्रिणींनो? लताच्या घरी आली. कुठं आहे माहिती आहे का लताचं आणि ह्यांचं घर? ही झाडांनी ना शेजारी घर असली तरी दिसत नाही तर. हो का, हे बिताडाच्या पलीकडे आमचं घर आहे, ह्या बिताडाच्या. तुम्ही माणसा नाका काय सांगते तू. आणि ह्या ह्या ह्याचं तोंड का गं काल सुजलं होतं? <laughs> लय लांब गेलता देव. लताचं आणि ह्यांचं घर आहे ना, आमचं घर कुठं नाही दाखवते तुम्हाला. एकच मिनिट. ही झाडांनी ना लय लांब जावं लागतं. तो का आमचं घर मैत्रिणींना हिथनं दिसतंय का तिथं? हो का कांड. दिदाबाई दाखव ड्रेस. बया कधी आणलाय हो? लय भारी या. आता लय लग्न आहे ते, बरं झालं, लय लग्नाला लागल. नाही कलर एकदम छान आहे ना, ते लाल गण पिवळं तर कुणी घेत. आ तुला तू भाऊजीने दिदीने चॉईस केलेला आहे, तू नाही केला.
हा, फोटो कशाला पाठवला होता म्हणा.
अयो साडी तर तू लयच भारी घेतली या, शपथ लय कलर आहे.
चांगली आहे का?
नाही तर सारखं लाल का असायची साडी.
लावा ना.
अगं जरा बी आणल्या तुला लाव की.
घेतली त्या दिवशी हीच आहे ना?
मी लावलाय हो का?
आणि मग मला का नाही सांगितलं व?
हो.
का?
कितीला बसली?
ही किती स्वस्त आहे, पंधराशे.
शक्यच नाही, नुसतं गांडावत्यात भाऊजी.
अहो लय स्वस्त साड्या आहेत.
हा
मोठा कटारी आहे का नाही, आपल्या
हां
हा, तिथे गेलतो.
बारामतीला माल येतो त्याच्यातून घेतली.
लय भारी आहे.
उरक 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 उरक.
झालं
तुम्हाला लताचं घर दाखवते आधी. घरी हो का, हे गजर आणलेलं दाखवते. किती छान आणलं ते इथं भाऊजींनीच आणलं ना.
नाही मी होते.
मोन्या बी आमचा नटला. चला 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 चला.
लावा लावा.
लावते की आधी घर दावायचंय मला तुझं. कोण आलं ग? किचन ही एकदम चकाचक असतं सगळं बाईचं माझ्या. इकडे देव. आता त्यांच्या बंगल्याचं काम चालू आहे मैत्रिणींनो, पण आता ती बी जाते आणि हिथनं लांब. होय लता, तुम्ही बी जाताना आम्हाला सोडून. देस पप्पांनी त्यांचा चोपाळा बनवला होता, लताने ह्यांनी घेतलेला बनवून. हो का सगळं आहे. मलाच होत नाही यायला, काय करू? ह्या कामाचा कार रोज उठून मागा असतो. कोण आलंय अजून? सूरज आलाय वय. आ, तुझा आवाज कमी कर. कोण कोण निघालय आम्ही सगळे हे एकाच पाड्यातले आहे आम्ही. काय तिकडं मोना, इकडं रानूबाई, इकडं लता, इकडं मी आणि इकडं आमच्या बनकरीन मामी, रानूबाईची सासू. ही मधली रानूबाई आहे ना, त्यांची सासू मामी. आणि गौरीन ती पुढे बसलं त्याचं. हा, तर असं एकंदरीत चाललोय ना. आमचं भाऊजी गाडी चालवते तिथं. भाऊजींना काय दाखवता येणार नाही आम्हाला, हाय का नाही गेलं?
हम्म पुढे येते.
हा मैत्रिणींना आलो लग्नात. आता झाल लावायची चालली आहे आणि झाल कशी कशी लावली ना ते आपण बघू आता. तुम्हाला पुढच्या कॅमेऱ्यात दाखवते.
मनीषा ताई, तर ह्या ताईला म्हणले तुम्ही सारखं लग्नात असता, कशी झाल लावते तेवढं सांगा एवढं.
हा काय ही स ही डबा आहे असंच ठेवायचं, नाही काढलं तरी चालते.
सगळं दाखवा, सगळे सगळ्या लेकीची झाल दाखवा.
वरमाय आली, वरमाय लेकीचं लग्न आहे सुजाताच्या.
काकीला म्हणलं काकी आली लग्नाला, सगळ्या लेकीची झाल काय काय घेतलंय सगळं दाखवा.
हा दाखवते. जाऊ की एकच मिनिट थांबा, एवढंच फक्त दाखवून दे मला. झालं. मंदिर घेतलंय, कपाट घेतलंय. ह्यातमध्ये ना हे कूलर आहे. झाल दाखवायची ना. बघ आपल्या पोरींना बी परत द्यायचंय आता, आपल्याच बाऱ्या येत.
याच्यापेक्षा डबल द्यावं लागेल, अजून टाइम आहे की आपल्या.
नाही नाही, आपल्या पोरींना आता आलंच पळत पळत. हो सगळं दिलंय मैत्रिणींना बघा.
सगळं बनवलंय बघा ना त्यांनी, कानावलं ते किती छान बनवलंय.
बघ ना ग, बघा ना मैत्रिणींना. तिकडं सोफा, फ्रीज सगळं दिलंय.
सगळं दिलंय.
तिकडं हे रुखवत गेलाय, बैलगाडी.
ज्वारी हे सगळं.
ही काढलं दाखवू आता. सोपा काय पूजा थांब रं सांगा. ह्यातला बॉक्स मधला काढलेला फ्रीज आहे ना तो?
हा काढ.
काय मोना धर गं ही पर्स गजरा काढून निसटला का घेतला काढून?
नाही निसटला.
Bye bye bye. बघा आमची दिदूबाई माझा व्हिडिओ बघते बर का. बघते ना तू? आवडतेत का? आवडतेत मैत्रिणींनो? तिच्या मम्मीला म्हणते तो त्या व्हिडिओ काढते त्या. काय म्हणली का?
व्हिडिओ आवडतात म्हणजे रोज बघते ना व्हिडिओ.
होय, आवडतात का?
हा, तिने बरोबर ओळखलं.
होय होय. आता तू पण दिसची ना माझ्या मोबाईल मध्ये बघायचा. आता कधी येतोय काय माहिती मला, रोज टाकते पण टाकीन.
काय करते? हाय हाय.
बारीक करायची आता, पण कांड बंद केल्यावरती, तोपर्यंत नाही. खारीक पावडरची ऑर्डर इथं.
इकडे
आ
तिने साडी घातली या. अगं गेली गेली परत.
कोण?
साडी घातली तिने. गेली आतमध्ये. इकडे गेली, इकडे इकडे.
मग येऊ दे की इकडं.
तिला पण व्हिडिओ काढते.
का
दादाला लागली कळा. तिकडे गेली, तिकडे गेली, तिकडे गेली.
बर जाऊ द्या. काय झालं ग शांताबाई? अशी इकडे या.
डिलीट कर, डिलीट कर.
हा ना, माझ्याकडे कुठे येते अंगावर?
दादाच्या लग्नाला घालायचं.
ही दादाच्या लग्नाला.
हा, डिलीट
बरं दाव कस
बंद कर ना ते. आता सगळं दाखवते का?
दादाच्या लग्नाला घालायचंय तुला?
बंद कर ते.
चांगली आणते की अजून दुसरी आणू की?
बंद कर ना ते. पण ते बंद कर ना.
मी अशी झपाटा लावीन का नाही? तिकडे उभा राहा, माझ्याकडे येऊ नको, अंगावर येऊ नको माझ्या.
बंद कर ना मग. मेरी मैं तू बंद कर ना ते. मेरी महबूब में.
कर ना बंद.
दादाच्या लग्नाला घालायची वय ही नको की घालू मग, दुसरी आणते की तुला चांगली.
हा. मैं ते नाही व्हायचं.
हाय पण मग माणसं म्हणते ना आईने नेसलेलीच कशी दिसते. मैत्रिणींनो सांगा ग.
तू बंद कर ना मला तुझं गळ्यातलं आणि ते कानातलं
कानातलं हित आहे, गळ्यातलं ते तिकडं ह्याच्यावर आहे पर्समध्ये,
बारकं खुशासारखं.
खुशी सारखं का पर्समध्ये या त्या काय
ते बंद कर ना मग. कानातलं दे ना.
भया.